आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार चारशे नऊमधील भाग दोनवर चिंतन मांडणार आहे. भाग एकमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. आता भाग दोनमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, कथे ऐसे पुण्य अनेक नाही सर्वथा, कथे ऐसे पुण्य अनेक नाही सर्वथा, ऐसा साच खरा भाव, कथे माझी उभा देव, कथे माझी उभा देव, मंत्र स्वल्प जना उच्चारिता वाचे मना, उच्चारिता वाचे मना, म्हणता नारायणा, क्षणे जळती महादोष, क्षणे जळती महादोष, भावे करिता कीर्तन, तरे तारी अनेक जन, तरे तारी अनेक जन, भेटे नारायण, संदेह नाही मने तुका, संदेह नाही मने तुका. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या चिंतनाला सुरुवात करतो. कारण आपण भाग एकमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या चरणावर चिंतन मांडलेलं आहे. आता भाग दोनमध्ये उर्वरित तिसरा आणि चौथं चरण राहिलेलं आहे. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मंत्र स्वल्प जना उच्चारिता वाचे मना, म्हणता नारायणा, क्षणे जळती महादोष. आज तुकाराम बीज आज बारा वाजता महाराजांनी, कारण या देहासोबत ते वैकुंठाला गेलेले आहेत. माझ्या जीवनामध्ये म्हटलं की आमच्या दोन पिढ्या म्हणजे वडिलापासून आमच्या घरी तुकाराम बीज असते. आमचा छोटा भाऊ तुकाराम बीज करतो, तो बाजूला राहिलेला आहे. दरवर्षी कीर्तन असतं. आता तो सांप्रदायिक छान गायक आहे. त्याच्या जीवनामध्ये त्याचं शिष्यमंडळ आहे, अनेक त्यानं महिला त्याच्या जीवनामध्ये शिकवितो आणि कीर्तन ठेवलं जातं. नंतर त्याच्या भजन रात्रभर होतं, म्हणून रात्रभर भजन झालेलं आहे. म्हणून म्हटलं की महाराज त्यांच्या जीवनामध्ये किती मोठे होते याच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर महाराज किती मोठे होते याच्याबद्दल बोलण्यासाठी आपण सुद्धा तेवढंच मोठं असलं पाहिजे. कारण महाराजाचा अधिकार आपल्याला वर्णन करायचा जर म्हटलं, कारण त्या योग्यता आपल्या जीवनामध्ये तेवढी असली पाहिजे असं मला वाटतं. कारण एखाद्याचा अधिकार ओळखण्यासाठी कारण आपल्यालाही तेवढा अधिकारी लागतो.
उदाहरणार्थ आमचाच बंधू म्हटलं की तो गायक आहे त्याच्या जीवनामध्ये. आता मग तो गायक आहे तर त्यानं गायन एखादा करायला तो तो गायकाची पारख करू शकेल. एखादा वादक वादनकार आहे, मृदंग, आता आमचा मामाचं माधव बुवा माधव महाराज जाधव मुरंग मुरंबीकर सुंदर ते मृदंग वाजवतात. आमच्या रेणापूर भागामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे. त्यांचे अनेक शिष्य आहेत. त्यांच्या शिष्य आमच्याच गावातला प्रभाकर जमदिरे आज रेणापूर तालुक्यामध्ये नंबर एकचा मृदंग वाजवू शकतो, वाजवितो. म्हणजे मग मृदंग मृदंगाची पारख करायची असेल तर तो मृदंगामधला तज्ज्ञ लागतो. मग महाराजाची पारख करायची असेल तर तुमच्या जीवनामध्ये महाराजच लागेल. म्हणून कीर्तन तुमच्या गावोगाव ठेवलं जातं. आमचा छोटा बंधूच कीर्तन ठेवतो, पण त्याला महाराजाची पारख नाही. मला सांगायचा उद्देश की मग या प्रत्येक गावामध्ये कीर्तन, भजन, सप्ताह, कथा, हरिकथा हे ठेवलं जातं. तिथं महाराजाची पारख होते का? त्या पारखीप्रमाणे महाराज आणला जातो का? नाही आणला जातो. कसा आणला महाराज? जर महाराजाच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर कुणाला महाराज म्हणावं? कारण महाराज म्हण म्हणतात येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा, आम्ही भूमीवरी एक दैवाचे निधान हे वाचे सापडले. आम्ही भूमीवरी एक दैवाचे निधान हे वाचे सापडले. त्यांच्या वाचेनं निधान केलेलं आहे. निधान म्हणजे त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे, ज्याच्या वाणीनं भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. आणि तेच महाराज या अभंगामधून सांगतात. कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन. मंडन म्हणजे त्यानं सिद्ध करून घेतलं, आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त करून घेतलं. म्हणून म्हटलं की तुम्हाला या अभंगावरलं चिंतन भाग एक आणि भाग दोन मी माझ्या जीवनामध्ये केलेला आहे. पण जोपर्यंत तुम्ही भाग एक ऐकत नाही, कारण भाग एकमध्ये जे दोन चरणावर चिंतन मांडलेलं आहे ते चिंतन तुमच्या जीवनामध्ये ऐकल्याशिवाय तुम्हाला हे तिसरं चरण कळणार नाही. मंत्र स्वल्प जना उच्चारिता वाचे मना. कारण या जगामध्ये कोट्यावधी लोक नाम घेतात, मग त्यांना काय त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे का? का होत नाही? मग कुठं चुकतंय? कारण ह्याच्यावर मी एक साधं उदाहरण देतो की खेड्यामध्ये कसं होतंय, काय कोणताही महाराज देवाचंच नाव सांगतो, काय फरक पडलेला आहे, महाराज देवाबद्दलच बोलतो, आपल्याला काय देवाचीच कथा करायची. अरे महाराज देवाबद्दलच बोलतो, प्रत्येक महाराज देवाचीच कथा करतो, पण कथा देवाचे ध्यान ज्याच्या जीवनामध्ये साधनेनं सिद्ध करून घेतलेली आहे कारण ज्याच्या जीवनामध्ये मंडल म्हणजे त्यानं त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे. कथे आयुष्य पुण्य, त्याच्या कथेमध्ये पुण्य आहे, अनेक नाही सर्वता. मग अनेक दुसरा त्याच्यासारखा श्रेष्ठ या जगामध्ये नाहीच. आईचा साच खरा भाव म्हटलं की पहिलं आणि दुसरं चरण तुमच्या जीवनामध्ये आहे का, कथे माझी उभा देव, त्याच्या कथेमध्ये उभा असतो. म्हणून तुमच्या जीवनामध्ये म्हटलं की तुम्ही कुणाचंही कीर्तन ऐकता तुमच्या जीवनामध्ये, मग तुमच्या डोक्यामध्ये अनेक जणांनी अनेक सांगितलं जातं, मग ते डोक्यामधलं निघतं का? उदाहरणार्थ एखाद्यानं चित्र काढलंय आणि ह्याला विचारलं ही कसं आहे ती कसं आहे, तर एक सांगते ही नाक वाकडं झालंय, कान वाकडा झालाय, दुरुस्ती करतो. त्या दुरुस्तीनं ती चित्र विचित्र ते माणूस होतं सुद्धा वाटत नाही. तसं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एवढ्या कथा, एवढे कीर्तन, एवढे प्रवचन, एवढे तुम्ही ऐकलात. आता माझं साठ वर्ष व रनिंग वय आहे, एवढं ऐकलात की तुम्हाला खरं काय आणि खोटं काय हेच तुमच्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणून म्हटलं की अज्ञानी मनुष्याला देव मिळत, ज्ञानी म्हणून जर घेणारा अर्धवट ज्ञानी, पूर्ण ज्ञान झाल्यानंतर माणूस त्या ज्ञानाचं विसर्जन करतो, पण अर्धवट ज्ञानी मनुष्य तो कधीच त्याच्या जीवनामध्ये त्या ज्ञानाचं बी विसर्जन कळत नाही. मी अज्ञानी आहे याचंही त्याच्या जीवनामध्ये तो मान्य करीत नाही. म्हणून मंत्र स्वल्प जना उच्चारिता वाचे मना. कारण माऊलीनंही हरिपाठामध्ये म्हणलेले, देवाचे हे द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियल्या. मी याच्यावर बी चिंतन मांडलेलं आहे. ऐका तुमच्या जीवनामध्ये कुठं आहे देव? देव तुमच्या जीवनामध्ये माहीत आहे का कुठं आहे? कसं उभं राहावं लागतं, कसं नाव घ्यावं लागतं, कोणत्या वाणीनं घ्यावं लागतं? कारण चार प्रकारच्या वाणी आहेत. आता तर महाराजांनी म्हटले वाचे वाच म्हणजे तोंडानं सुरुवात करावं लागतं. मी माझ्या जीवनामध्ये बार बार वेळेस माझ्या जीवनामध्ये सांगतो, काही माझं एवढं ह्याच्यात काही स्वार्थ आहे का? परापश्यंती मध्यमा वैखरी. मी निस्वार्थपणे माझ्या घरी बसून मी सांगतो. कशासाठी सांगतो? जगद्गुरु तुकोबारायचा अभंग असतील याच्यावर मी दहा दहा बारा बारा तास अभ्यास करतो, चिंतन करतो. म्हणून म्हटलं की कारण संतांच्या शब्दावर बोलण्यासाठी मन बुद्धीच्या जीवावर हे कारण त्यांचं विवेचन करता येत नाही, कारण त्यांची भाषा मन बुद्धीच्या पलीकडे गेलेले संत असतात, आत्मबोधावर आरूढ झालेले महात्मे असतात, आत्मबोधामधून निघालेले वाक्य असतात. म्हणून त्याचे अर्थ सुद्धा तुमच्या जीवनामध्ये कळण्यासाठी आत्मबोधावरच आरूढ होवं लागतं. म्हणून रात्रीच आता माफी मागून बोलतो माझ्या जीवनामध्ये. रात्री महाराजांनी अभंग घेतला, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. आता अनेक वेळेस महाराजांनी आम्ही जातो तुम्ही शब्द वापरलेला आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजभर होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी.
कितीतरी वेळा महाराजांनी आम्ही शब्द वापरलेला आहे. आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा. आता महाराज म्हणतात आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. म्हणून हा आम्ही हा शब्द एकवचनी आहे का अनेकवचनी आहे? आता रात्रीच्या महाराजांनी तर सांगितलं की हा बहुवचनी शब्द आहे. मग हे जर तुमच्या जीवनामध्ये असं सांगितलं तर तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये फिट होतं. म्हणून म्हटलं की मला कुणाबद्दल निंदा करायचं नाही, कुणाबद्दल मला त्याच्याबद्दल नाव ठेवायचं नाही. मग हे तुमच्या जीवनामध्ये खरा शब्द को कोणता आहे? तो एकवचनी आहे का बहुवचनी आहे? मी याच्यावर चिंतन मांडणारच आहे. कारण आपल्या जीवनामध्ये कारण खरं ज्ञान मिळणं, खरं या जगामध्ये तुम्हाला खरं सांगतं का कोणीतरी? तुमच्या जीवनामध्ये बळच तुम्हाला खरं कोण द्यायला उपदेश? कारण म्हणलं की या कलियुगामध्ये एवढे संत झालेले आहेत की प्रत्येकाला वाटायला कंबर बांधली की रट्टावून पैसे मिळतात आणि रट्टावून पैसे मिळतात, मग सगळ्यात चांगला व्यवसाय आहे म्हणून भरपूर याच्या मागं लागलेले आहेत. मग त्यांच्यापाशी काय चार दोन अभंग पाठ केलेले, चार दोन कीर्तनं, मग लोकाला हसवायचं कसं, विनोद कसा निर्माण करायचा, हेच चालू आहे. अभंगाकडे जायचं कुणाला आहे? अभंग महाराज सांगतात हे सांगायचं कुणाला आहे? तुमच्या संसारातल्या तुमच्या दिल्लगी करायची तुमच्या जीवनामध्ये. आणि एक दोन तास त्याच्या जीवनामध्ये, दोन तास बी नाही, त्या दोन तासामध्ये मग भजन आहे. खरा वीस मिनिटही तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये बोलत नाही. मी माझ्या घरी वीस मिनिट लगट बोलतो, विश्रामी विश्रांती न घेता. मग हे कीर्तन चांगलं आहे का तुमच्या जीवनामध्ये? तुम्ही घरी बसल्या तुमच्या जीवनामध्ये ऐकू शकता. म्हणून म्हटलं की तुम्ही मंत्र स्वल्प जना उच्चारिता वाचे म्हणा, म्हणता नारायणा शने जळती महादोष. नक्की तुमच्या जीवनामध्ये महादोष जळतात, पण पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये जे सांगितलं महाराजांनी सांगितलं तेच माझ्या जीवनामध्ये मी सांगितलं. मी काही ज्ञानी नाही, महाराजाच्या चरणाचा दास आहे मी. मी रेड्याच्या जातीचा आहे, बुद्धिहीन असलेला मनुष्य आहे. पण माझ्या मुखावाट जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, माऊली बोलतात, मी बोलतच नाही. बोलविता धनी वेगळाची, ते धनी त्यांच्या जीवनामध्ये बोलून घेतात. म्हणून तुम्ही ते श्रवण करावं, ते तुमच्या जीवनामध्ये ऐकावं. त्यावेळेस तुम्ही म्हणू शकता मंत्र स्वल्प जना उच्चारिता वाचे म्हणा, म्हणता नारायणा क्षणे जळती महादोष. कारण या जगामध्ये एका काडीनं, कारण कितीही मोठी गंज असली तर जळून जाते, जाते का नाही? पण एकदाच जळते का गंज? ते जळत जळत जळते. म्हणून महादोष तुमच्या जीवनामध्ये एकदाच जातात का? नाही जात. कारण हे रा नारायण मंत्राचा तुमच्या जीवनामध्ये जप सतत केला पाहिजे, सारखा जप तुमच्या जीवनामध्ये केला पाहिजे. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, त्यांच्या जीवनामध्ये अनेक वेळा महाराजांनी सांगितलं की तुमच्या जीवनामध्ये जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बीच करी. कशाला म्हटले महाराजांनी? जोडून धन प्रत्येकाला पाहिजे, पण धन कशा चांगल्या मार्गाने तुमच्या जीवनामध्ये धन कमवावं, चांगलं जगाला सांगावं, चांगलं घेण्याचा प्रयत्न करावा, चांगलं देण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावा. अधिकार तैसा दावियला मार्ग चालता हे मग कळू आले, जाळून या नाव पावलो मी पार, मागील आधार बहुतांचा. कारण प्रत्येकाचा अधिकार भिन्न भिन्न आहे, सगळे दिसायला सारखेच दिसतात. तुकाराम महाराजाला काही चार डोळे नव्हते, आजही जगामध्ये संत आहेत. देवाला म्हणजे काय, देव आपल्यापेक्षा वेगळा नसतो, पण संत या जगामध्ये असताना त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला कळतात का? अधिकार कळत नाही. जगद्गुरु तुकोबाराचा अधिकार कळाला का? कारण धरणेकरी बसला होता माऊलीच्या दरबारामध्ये. उदाहरण देतो आता, धरणेकरी बसला, धरणेकरी किती दिवस बसला? दहा दिवस बसला माऊलीचे, माऊलीचं दर्शन हो म्हणून. मला त्याला ज्ञान पाहिजे होतं. मग माऊलींनी सांगितले, माऊली साक्षात्कार झाला. माऊली सांगितले त्याला, बाबा तुला ज्ञान पाहिजे ना, जा तू देहूला, देहूला जगद्गुरु तुकोबाराय आहेत, त्यांच्याकडून तुला तुझ्या जीवनामध्ये ज्ञान मिळेल. असं सांगितल्यानंतर मग तो दर मग आला देहूला आला, विचारला गावात तुकोबाराय कुठं? ते भंडाऱ्या माळावर आहेत. गेला भंडाऱ्या माळावर. आता ते भंडारे माळ सात किलोमीटर आहे देहूपासून, ते उंच. गेला तिथं महाराज मस्त आपलं ध्यानमग्न आहे. ते महाराजाचं अवस्था पाहिली, साधं राहणं, मळकट कपडे पाहिले. ही काय महाराज आहे का म्हणला, काय म्हणला. पण आता काय करावं म्हणला, माऊलीनं पाठविलं म्हणून महाराजाला सांगितलं का अशाला असं मी माऊलीच्या दहा दिवस उपोषणाला बसलो होतो, मला दृष्टांत झाला की मला ज्ञान पाहिजे. तर माऊलीने सांगितले की जगद्गुरु तुकोबाराय हे देहूला आहे, त्यांच्याकडे जा, तिथं ज्ञान मिळेल. महाराजाच्या डोळ्यावाट घळघळा अश्रूच्या धारा वाहू लागलेल्या आहेत. कारण का मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. महाराज किती लीनता घेतात, कारण माऊलीनं माझ्याकडे पाठविलं, माऊली हा साक्षात ज्ञानाची सागर असून त्यांनी माझ्याकडे पाठविलं, माझ्याकडे का आहे? मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. अकरा अभंग लिहून दिले त्या धरणेकऱ्याला महाराजांनी, कारण मोठ्या माणसाने पाठविलं म्हणून त्या धरणेकऱ्याला अकरा अभंग लिहून दिले. त्या त्याला कळालंच नाही, दिला टाकून दिला. ज्याच्या हाताने अभंग पडले त्यांच्या ज्ञान, दिव्य ज्ञान प्राप्त झालं. हे कारण अज्ञानी माणसाला त्यांच्या जीवनामध्ये ज्ञान प्राप्त झालं.
म्हणून हे ज्ञान आपण जे म्हणतो, कारण पुस्तकामधून तुमच्या जीवनामध्ये जे ज्ञान होतं, धर्मशास्त्रामधून जे ज्ञान तुम्ही प्राप्त करता त्यानं तुमच्या जीवनामध्ये मन आणि बुद्धीच भरतं, हृदय शून्यतेचं मंदिर बनवितच नाही. मलाही तुमच्या डोक्यामधलं हे काढून टाकायचं आहे. तुमचं हृदय हे शून्यतेचं मंदिर तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाल्याशिवाय कधी ध्यान करणार? कथा देवाचे ध्यान, कथा साधना मंडन, हे ध्यान करूनच सिद्ध करायचा आहे. आपल्या आत असलेला जो आपला आत्माराम आहे तोच सिद्ध म्हणजे प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी मंत्र म्हणा, ध्यान म्हणा, हे सर्व विधी कोणतेही तुम्ही पूजा पाठ, तुमच्या वाटेला आलेलं कर्म हे जरी प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये केलं तरी तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होईल. मात्र हे प्रामाणिकपणेच करावं लागतं असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भावे करिता कीर्तन तरे तारी अनेक जन, भेटे नारायण संदेह नाही म्हणे तुका. आता भावे करिता कीर्तन म्हणून म्हटलं की कीर्तन म्हणजेच ध्यान, कथा, प्रवचन, नारायणाचं नाम, जे जप हे तुमच्या जीवनामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं त्याप्रमाणे जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही केलं तर तुम्ही तर तरुण जाताल. तरे तारी, तारी म्हणजे तुमच्या जे संपर्कात आलेले लोक आहेत, तुमच्या घरातील तुमचं कूळ तर तरुण जाईल, तुमच्या संगतीमध्ये जे आलेले लोक आहेत ते सुद्धा तरुण जातील, तुम सगळे जन तरुण जातील, तुमच्या संगतीमध्ये जेवढे आलेले आहेत ते तरुण जातील, ह्याच्यामध्ये काही नवल नाही. भेटे नारायण, तुम्हाला तर नारायण तुमच्या जीवनामध्ये भेटेलच. जे तुमच्या संगतीमध्ये आलेले आहेत त्यालाही नारायणाची प्राप्ती होईल, याच्यामध्ये संदेह करण्याची काहीच गरज नाही. जर तुमच्या जीवनामध्ये संदेह केलात तर तुम्ही नरकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाहीत, कारण संदेहासारखं भूत या जगामध्ये काहीच नाही. म्हणून माऊली म्हणतात, मनोने संशयावुनी थोर, अनेक नाही पाप घोर, हा विनाशासी वागूर प्राणियासी. कारण या जगामध्ये संशय आपल्या मनामध्ये आला, संशयासारखं मोठं घोर पातकच नाही. तो संशय तुम्हाला कारण तो नरकाला घेऊन गेल्याशिवाय तो राहतच नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये भाव भावामध्ये जर आपल्यामध्ये संशय आला तर आपल्याला मग तो नरकाला संशय घेऊन गेल्याशिवाय राहतच नाही. म्हणून म्हटलं की म्हणून तर उच्च कोटीचं जर ज्ञान असावं ना तर अज्ञान तरी आपल्या जीवनामध्ये आपण कारण मानावं. हे मधलं जे लोक आहेत हे कधीच म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे इधर ना उधर बीच में आदर अशी त्यांची गत आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला संत नाही जरी कळाले तर संतांनी जे सांगितले त्याप्रमाणे जरी आपल्या जीवनामध्ये आपण आचरण केलं आणि त्याप्रमाणे घरी बसल्या बसल्या त्या भगवंताचं चिंतन केलं, नक्की आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होईल. पण आपण ज्याला संत नाही त्याच्या मागं आपल्या जीवनामध्ये फिरलं, त्याची कथा ऐकली तर त्याचे दोष आपल्या जीवनामध्ये लागतात. अनेक अभंगामधून महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून हे शब्दरूपी भावपुष्प माझ्या जीवनामध्ये, कारण जगद्गुरु तुकोबाराय त्यांनीच माझ्या मुखावाटे हे बोधवून घेतलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये संकल्प केलेला आहे की महाराजाच्या बेचाळीसशे अभंगावर बोलायचं आहे. पण मी हा संकल्पही इथं माझे या पाच सातशेच्या जवळजवळ निरूपण झालेले आहेत. मी ठरवलं की याच जन्मात काय अजून आपल्याला हजारो जन्म घ्यायचे, पुढल्याही जन्मामध्ये करता येईल. लोकाला आज गरजच नाही. लोकाला ऐकायला विनोदी कीर्तन किंवा महाराज काहीतरी सांगतो ते लोकाला आवडलेलं आहे, असं कीर्तन म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये हे विनोदाचं साधन नाही आपल्या जीवनामध्ये. हे आपल्याला इथं आलाव कशासाठी, इथून गेल्यानंतर कमीत कमी मनुष्याच्या जन्माला येण्यासाठी तरी आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म करावं लागतं. म्हणून चांगल्याचं कीर्तन ऐकणं, चांगल्याच्या संगतीमध्ये राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून हे शब्दरूपी भावपुष्प कारण महाराजाच्या चरणी समर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.